गोवंशांची बेकायदेशीर वाहतूक उघड. आज 27 मे 2025 रोजी सकाळी 5 वाजता Adawad Chopra रोडवरील शेतकी शाळेजवळ बेकायदेशीररित्या गोवंश वाहतूक करणारे वाहन अडवले. या वाहनात दोन गोवंश जनावरे क्रूरतेने भरून नेले जात होते. संबंधित वाहन चालकाकडे कोणतीही वैध परवानगी नव्हती. पोलिसांनी वाहनासह दोन जणांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक लाल रंगाचा लेंडी जातीचा बैल, एक तपकिरी गावठी जातीचा बैल, पांढरे चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. या प्रकरणी प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच मोटार वाहन कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सपोनी प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अंमलदार फिरोज तडवी, शरीफ तडवी, ज्ञानेश्वर सपकाळे, अतुल पाटील हे करत आहेत.